वडवळ ग्रामपंचायत समोर महिलांनी लावला चक्क दारू विक्रीचा स्टॉल. अवैध दारू बंद करा अन्यथा दारू विकणार, महिलांचा पुढाकार. मुख्यमंत्री साहेब, लाडकी बहीण योजनेचे पैसे देऊ नका, पण गावागावातील दारू बंद करा आणि मग लाडकी बहीण म्हणा, महिलांचा वडवळ येथे आक्रोश. तालुक्यातील वडवळ नागनाथ येथील महिला आक्रमक होऊन अवैध दारू विक्रीच्या विरोधात एल्गार पुकारत ग्रामपंचायत कार्यालयासमोर महिलांनी दारू विक्रीचा स्टॉल लावल्याचा प्रकार बुधवारी दुपारी समोर आला आहे. दुकानदारावर काहीच कारवाई होत नसल्याच्या पार्श्वभूमीवर गावातील जवळपास 40 ते 50 महिला आक्रमक होऊन बुधवारी दुपारी ग्रामपंचायत कार्यालयासमोर महिलांनी थेट दारू विक्रीचा स्टॉल लावून दारू विक्री करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यात वडवळ गावात चर्चेला उधाण आलं आहे. पाहुयात सविस्तर. खरं तर आता बघतोय की आपण उद्याला 15 ऑगस्ट आहे, पण 15 ऑगस्टच्या अगोदरच्या दिवशी या रणरागिणी महिला ज्या वडवळच्या आहेत त्या समाजासाठी काम करतायत. यामध्ये सामाजिक कार्यकर्त्या मायाताई सोरटे आपल्यासोबत आहेत. खरं तर बघायला गेलं तर ही आत्ता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणतायत की या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत, पण 15 ऑगस्टच्या अगोदर या लाडक्या बहिणींना दारूचा स्टॉल टाकावा लागला, हे खरं तर खेदजनक बाब आहे. आपण बघायला गेलं तर या सगळ्या गोष्टी का होत आहेत? कारण आत्तापर्यंत जर बघायला गेलं तर या दारूमुळे किती मोठं कुटुंबाचं नुकसान होतं. आत्ता आम्ही आत माहिती घेतली तर आत्तापर्यंत 17 ते 18 तरुण हे 30च्या वयाच्या मधले आहेत आणि या महिलांना नाविलाजाने आज आंदोलन करावं लागते. आणि
गेले 3 वर्ष झालं आम्ही दारू पकडतोय, पोलीस स्टेशनला जातोय, पोलीस त्यांना नेतात, सोडून देतात. आम्ही चाकूर पोलीस स्टेशनला गेलो 2 वाजता रात्री, तिथून आम्हाला म्हणले उद्या येताव, आम्ही परत आलो. त्याचं कारण एक की प्रशासनाला शासनाला आपण सहकार्य करावं. आमची भूमिका एक कायद्याच्या चौकटीमध्ये राहून संविधानाला मानणारे लोक आहेत आम्ही आणि संविधानाच्या चौकटीत बसून आम्ही आंदोलन करावं अशी आमची भूमिका होती. 18 आज विधवा महिला आहेत बघा सर, हो का, हो का बघा 18. मग किती दिवस सहन करायचं हे सांगा. हां, आम्ही कुणाला न्याय मागायचं? आता तुम्ही एवढे सगळे तुम्ही लोकशाहीचा चौथा खांब आहे, आता तुमच्याकडूनच आम्हाला अपेक्षा आहे, तुम्हीच आम्हाला न्याय द्या. मुख्यमंत्री साहेबांना आम्हाला 1,500 रुपये अजिबात नको म्हणावं. आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी जर करायचं असेल आमच्या कष्टाचे 300 रुपये मिळतात, फक्त दारू बंद करा म्हणावं, एवढी दारू बंद करा, आम्हाला 1 रुपया प्रशासनाचा आमच्यासाठी धोरणात्मक काहीच करू नका म्हणावं, फक्त गावगावची दारू बंद करा म्हणावं. आम्ही सक्षम आहेत, आर्थिक कष्ट करायला आम्ही खूप तयार आहोत आणि त्याच्यात आमचं व्यवस्थित राजा राणीचा संसार होते. आम्हाला त्यांची 1 रुपयाची भीक नको आहे.
ह्या मायाताई सोरटे होत्या. खरंच खूप विदारक परिस्थिती आहे सध्या बघायला गेली तर, कारण यांचं असं मत आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब आम्हाला एक म्हणजे तुम्ही लाडकी बहीण समजू नका, 1,500 देऊ नका, 300 रुपये आमचं जरी आम्ही रोजगार केला तरी आम्ही सक्षम आहोत, पण आम्हाला आमच्या गावामध्ये दारू देऊ नका, आमची मुलं मृत्यूच्या दारात टाकू नका, आमच्या नवऱ्यांना मृत्यूच्या दारू टाकू नका आणि मगच आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण म्हणा, असंच आपल्याला सध्या तरी म्हणावं लागेल.